बळवंत वानखेडे यांचे फलक फाटल्याने वाद झालाय. अमरावतीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. महायुतीकडून खासदार आहेत बळवंत वानखेडे यांचे फलक फाटले, त्यामुळे हा वाद झालाय.
बळवंत वानखेडे यांचे फलक फाटल्याने मोठा वाद झालेला आहे. मविआ आणि महायुतीत संघर्ष निर्माण झालाय. मविआचे खासदार बळवंत वानखेडे यांचे फलक फाडले आणि त्यामुळे मोठा वाद निर्माण झाल्याचं बघायला मिळतं. तर बळवंत वानखेडे हे अमरावतीतून जिंकून आलेले आहेत. तर बळवंत वानखेडे यांचे फलक फाडले, त्यानंतर हा मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर आले. पोलिसांचा बंदोबस्तही तिकडे ठेवण्यात आला होता.
कशा प्रकारे घोषणाबाजी इथे होतीये आपण तेही पाहतोय. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये हा संघर्ष झाल्याचं दिसतोय.
अमरावतीमध्ये मविआ आणि महायुती आमने सामने. बळवंत वानखेडे यांचे फलक फाडल्यामुळे हा संपूर्ण संघर्ष निर्माण झालाय.